संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली. सकाळपासूनच शहरातील बाजारपेठ बंद ठेवली असून व्यापाऱ्यांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संभाजी ब्रिगेड, मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज आणि विविध पक्ष संघटनांनी आज बंदची हाक दिली होती. दरम्यान आरोपी दीपक काटे व त्याच्या सहकाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी मराठा संघटनांकडून करण्यात आली आहे. आज सकाळी अकरा वाजता अक्कलकोट बस स्थानकासमोर मराठा समाजाकडून जोरदार निदर्शने होणार आहेत.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये शाईफेक करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने आज मराठा समाजाच्या वतीने अक्कलकोट बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण आहोत राजे फतेसिंग चौकामध्ये. आपण बघू शकता कशा पद्धतीचा बंद या ठिकाणी पाळला जातोय. अ, जवळपास शंभर टक्के बंदला या ठिकाणी अक्कलकोटमध्ये प्रतिसाद मिळत आहे आणि सगळी दुकानं या ठिकाणी बंद अवस्थेत आहेत. सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि कुठलेही दुकान जे अत्यावश्यक सेवा आहे ते सोडून कुठलेही दुकान या ठिकाणी चालू असलेलं आपल्याला बघायला मिळत नाही. या ठिकाणी अक्कलकोट शहरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. आपण आहोत श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिराकडे जाण्याच्या मार्गावर, या प्रमुख मार्गावर, आणि बघू शकता की अगदी मंदिराच्या परिसरात असताना देखील काही दुकानं या ठिकाणी एकही दुकान चालू दिसत नाही. जे अत्यावश्यक सेवा मेडिकल असेल, अ, दुग्धजन्य पदार्थाचे अ, डेअरी वगैरे असेल किंवा अ, दवाखाने असतील, या व्यतिरिक्त शाळा, कॉलेज, महाविद्यालय हे सगळं सकाळी आठ वाजल्यापासून अ, दुपारी दोन वाजेपर्यंत बंद करण्यात येत आहे. या बंदकडे सगळ्यांचं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून लागलेलं आहे. अ, सकल मराठा समाज असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, संभाजी ब्रिगेड असेल किंवा मराठा महासंघ असेल, या मराठा संघटनांकडून अक्कलकोट बंदचं आवाहन करण्यात आलं होतं आणि जे अक्कलकोटचे अ, जन्मेजय राजे भोसले असतील त्यांनी देखील या बंदला पाठिंबा दिला होता. त्या अनुषंगाने हा बंद महत्त्वाचा मानला जातोय. सकाळचे साडेदहा वाजताची ही दृश्य आहेत, ही स्थिती आहे आणि संपूर्ण कडकडीत बंद या ठिकाणी पाळल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. दीपक काटेंवर अ, दीपक काटे यांना मोक्का लावण्यात यावा या मागणीसाठी हा बंद मराठा समाजाकडून पाळण्यात येत आहे.